परमपूज्य parmatma ek sewak मंडळ टिमकी टिमकीच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे तसेच कळमना शाखेच्या सर्व सेवकाच्या सहकार्याने आजची charcha baithak श्रीमानजी सुधाकरजी वाडीभस्मे यांच्या इथं चालू आहे. त्या सृष्टीचे भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच आपले सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी हे सुद्धा या बैठकीत उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच आपली लाडकी वाराणसी आई सुद्धा या बैठकीत उपस्थित आहे, तिलाही माझा प्रणाम. आजच्या बैठकीचे अध्यक्ष श्रीमानजी वते साहेब यांना माझा नमस्कार. तसेच आजच्या बैठकीला लाभलेले ज्येष्ठ सेवक, कार्यकर्ता, सेवक, सेवकी, मुलंबाळं सगळ्यांना माझा नमस्कार. पहा, ही charcha baithak आता बरेच दिवस झाले आहे, कारण की त्यागाच्या कार्यामुळे आपण करू शकलो नाही, कारण की त्यागाच्या कार्यामध्ये charcha baithak बंद. न खरंच सेवकांना त्याग बारा वर्षानंतर त्यागाचे कार्य आले. या त्यागाच्या कार्यात पुष्कळशा सेवकांना अनुभव आले. हरेक सेवकांना अनुभव आलेच आहे, काहींना नसेल ही गोष्ट अलग, पण मला तर वाटत नाही पुष्कळ सेवकांना काही ना काही अनुभव आले. ह्या बैठकीत सध्या तरी काही दोन चार बैठकी होईपर्यंत थोडे सांभाळून margdarshan करा, वेळेचा अनुभव घेऊन margdarshan करा, कारण की ही त्यागानंतरची charcha baithak आहे. यात कोणाचे का अनुभव आहे हे एकमेकाला ऐकायला मिळाले पाहिजे. हरेकाचे काही ना काही अनुभव असेल, कोण्या तरी पद्धतीनं असेल तरी ते ऐकून घ्या. त्यात काहीतरी भगवंताचा रस लपला, तो रस आपल्याला ऐकायला मिळेल. कारण की हे त्यागा बारा वर्षानंतर आलेला त्याग आहे, त्याच्यातूनच आपल्याला काहीतरी शिकायचं आहे. हे शिकण्याच्याच मार्ग आहे. म्हणून बाबा रे ह्या मार्गात शिकासाठी आपण येतो आहे, कारण की शिकणं हे फार आपल्याला साऱ्या जीवनभर शिकायचं आहे. कोणी असा शिकला नाही पूर्ण, का कारण की शिकले आहे ते बाबा न बाबा जे बाबा हे भगवंत भगवंतच झाले होते, यात मनाला काही हरकत नाही. बाबाचे शब्द आहे, सेवक भगवान बन गए, पण काही सेवक नाही जाणले त्याला काही मी करू शकत नाही, कारण की बाबाच्या काळात असून सुद्धा त्यांनी भगवंत त्यांच्या जवळ असताना त्यांच्याजवळून ते काही घेऊ नाही शकले, ही एक फार मोठं दुर्दैव आहे. कारण की ज्याच्याजवळ भगवान आहे त्याला कोणत्याच गोष्टीची कमतरता नव्हती, पण ते हे नाही शिकू शकले. भगवंत आपली लीला कधीच कोणाला ओळखू देत, पहिली एक गोष्ट, म्हणून त्यामुळे कोणीच ओळखू शकत नाही.
बाबा रे, हा मार्ग फार मोठा सुंदर आणि चांगला आहे आणि या मार्गात जो आला आहे तो खरोखर पवित्र मनाला हरकत नाही. कारण की बाबांना म्हटलं आहे हा सेवक योगीपेक्षा कमी. मग आपण योगीपेक्षा कमी नाही तर आपण कसं असायला पाहिजे ना, कसं वागायला पाहिजे हे स्वतःच्या स्वतःला ठरवायचे आहे. कोणी सांगायची गरज नाही, कोणाला करायचीही गरज नाही. खरंच आपण योगीपेक्षा कमी नाही तर मग आपण वागलं कसं पाहिजे, का असं जनावरासारखं वागतो हेच मला कळत नाही. बाबांना एवढी चांगली शिस्त दिली आपल्याला आणि एवढा चांगला मार्ग दिला, या मार्गाला बदनाम केला आहे तर आपणच करतो. म्हणून असं करू नका. खरंच बाबाला काही डाग लागेल असं करू नका. स्वतःची भीती स्वतःला जाणार नाही. तर बाबांना हा मार्ग सतयुगाकडे वळवण्याचा प्रयत्न केला, पण आपण कलयुगातच टाकलो. कारण आपण बाबाच्या तत्व शब्द नियमानं चालत नाही आणि बाबांच्या नियमाप्रमाणे चाललो असतो तर आज ह्या कलयुग सोडून सतयुगात आलो असतो आणि आपल्या तोंडातून निघालेले शब्द कधीही वाया गेले नसते. म्हणून बाबा रे नाही तेवढं, पण जेवढं पाळणं होते तेवढं पाळा, पण कलयुगाकडे तरी वळू नका. बाबाच्या सतयुगाकडे चालण्याचा प्रयत्न करा. बाबांना आपल्याला शिकवलं आहे तेवढं पद्धतशीर तरी करा. माझ्या ह्या त्यागाचा एक छोटासा अनुभव आहे. मला माहितीची खबर आली, माझ्या चुलत सासरा मरण पावला होता. तर मी टिमकीतून आलो आणि जाण्याच्या तयारीतच होतो. निघालो, घरी आलो, घरून पत्नीला घेतला आणि त्यागाला माहितीला जाण्याकरता निघालो. निघालो मी कनानपर्यंत गेलो. मला खबर होती बारा एक वाजता मयत आहे. म्हटलं बारा एक आहे तर दोन वाजते, सहज आहे, मयत आहे, मयतीच्या काही वेळेवर कधी होतच नाही. पण जेव्हा मी कनानमध्ये गेलो अकरा सव्वा अकरा वाजता, तिथं फोन आला पोराच्या, का बाबा आता मयत उचलून राहिले. मयत होती चाचेरला. म्हणलं आता जाईन का हे मयत घाटावर जाईन पेटन बिन, मी जाऊन का करीन. म्हटलं राहू दे, मग का जाते, म्हटलं चाल आपण आता घरी जाऊ. कनानून म्हटलं तरी माझ्या गाडीनं मला एक घंटा अर्धा पाऊण घंटा तरी लागत होता, कारण की माझी गाडी एवढ्या स्पीडने चालते का ते मी सांगू शकत नाही. मी आपल्या स्पीडच्या हिशोबानं आपलं सांगून राहिलो. म्हटलं जाऊ दे आता काय जाते, चाल म्हटलं आपण घराकडे जाऊन. पोराचे फोन आला तिकडून, बाबा म्हणते कशाला येत आता, मग तिथून उचलून राहिली का घरून श्रेणी. म्हटलं घ घरून उचलं घाटावरच येईन, आता तुम्हाला नाही सापडणार बाबा, नको या. म्हणलं ठीक आहे. तिथून निघालो. माझ्या साडभावाच्या पोराला पोरगी आली, ते कनानले होती, त्याच्या घरी गेलो. तिथं घडीभर बसलो, त्यांच्याशी चहा चहा पाणी तिथं घेतला नाही, कारण की ते कच्चीमध्ये होते, मी काही त्यांच्या इथं घेत. मग तिथं बसलो, पोरी संग खेळ गोळ झालो आणि तिथून निघालो आम्ही नातीसोबत निघालो. तिथून निघाल्यावर आम्ही सरळ कुठुरी कामठी पास केली. कामठी पास केल्यावर रनाळाही पास केला. रनाळा पास केल्यावर पहिला पेट्रोल पंप तो ना ब्रिज पास केल्यावर तो पहिलाच पेट्रोल पंप, तिथून कशी गाडी गेली माझी मलाच नाही कळलं.
त्या नाल्यातच जाऊन सरळ गेलो. रोड सोडला सोडला त्या नाल्यात एकदम मला काहीच भास नाल्यात पडल्यावर मी हे झालो. नंतर ब्रेक तर आता मारले ह्या नाल्यात गेलं तर ब्रेक तर मारलेच असं, मारले नाही मारले मला काही घडलंच नाही. पण माझी पत्नी माझ्यापासून अशी उडून समोर येऊन पडली. एवढ्या जोरात पडली, का पडल्या तिला ठाऊक नाही. पडली हे गोष्ट खरी आहे. पडल्यानंतर ते उठून उठली, तळबळनं उठली बी, बाबा हनुमानजी बाबा हनुमानजी करत मी ऐकून राहिलो. उठून तळतळ चालून बाहेर आले. मग तिकडून लोक आले धावत, लोकांना काढलं, गाडी काढली, चार पाच जण मिळून मागं खिचली, मी बी बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर तवरी हे चांगली बाबा हनुमानजी बाबा हनुमानजीच करून राहिली. न मग काय घाबरवली का माहीत नाही. माझ्या एका जमाना चेहरा गिरा करून गेला, मग डोळे वटारसारखे करायला लागले. म्हणलं मग इले काय झालं आता, हातून ते आपल्या हातून चालून आली ना, आता काय झालं. लोक धावले, कोणी म्हणते पाणी पाहिजे, कोणी म्हणते काय करा. म्हटलं नाही, माझ्या त्याग करा. आता त्या लोकाला का असं तरी एक जण पाणी करा, म्हटलं पाण्यात इथे राहू द्या. जे त्याग सांगून हे काय समजणार आहे म्हटलं. मग मी म्हटलं फक्त बाबाच्या फुका मारल्या घडी भरवणे ते होशमध्ये आहे. भगवंताची कृपा एवढी आहे का खरंच आपल्या शब्दावर भगवंत कार्य करतो. म्हणून आपले शब्द कसे निघाले पाहिजे याच्याकडे स्वतःच्या स्वतःकडे लक्ष द्या, कोणी सांगायची गरज नाही. आपल्या शब्दावर परमेश्वर आहेत, आपण शब्द कसे काढले पाहिजे. काही काही सेवकाचे मी शब्द पाहतो कसे बोलतात का बाबाच्या मार्गात आहे की नाही, असं करू नका, शब्दावर ख्याल ठेवा. म्हणून बाबा रे शब्द हा परमेश्वर आहे, शब्दच हा भगवान, म्हणून श्रेय तुम्ही शब्दावर ख्याल करा. दादा रे तुझ्या जो त्याग आहे दादा, तुझा त्याग झाला नाही, तू म्हणत असला तरी तू केले भगवंताचे कार्य, मला त्याचे काही म्हणायचे नाही. त्यागामध्ये असं होत नाही का आपण एक दिवस केलं आणि दोन दिवस नाही केले हे चालत नाही. एक दिवस बी खंडित झाला तरी त्याग खंडित झाला, हा त्याग आहे. त्याग करताना विचारपूर्वक करायच्या पहिले त्याचा विचार करा, नाही जमलं तर खंडन करून टाका, काही फरक नाही, पण दुःखाला पात्र होऊ नका. माझ्या फक्त त्याग मी एकवीस दिवस पूर्ण केले, बावीसशे दिवस गेले, तेवीस बी झाला आणि चोवीसव्या दिवशी मी दुपारी झोपलो, झोपून उठलो, बाथरूमकडे गेलो. बाथरूमकडून गेलो तर हातपाय धुतले आणि गुरला केला. त्यासाठी मी त्याग खंडित केला. बाल्टीतल्या पाण्यात हातपाय धुतले न मी गुरला केला. मला लक्षात एकदमच झालं, मला डोक्यालाही वाटलं गुरला करता बरोबर का आपला त्याग गेला. म्हणून हा त्याग आहे, त्यागाला जेवढं जपून पाळा तेवढं चांगलं आहे. भगवंत त्यागाचं सहन करत नाही.
त्यागात छोटी चूक राहो मोठी चूक राहो ते स्पष्ट सांगून देणं बरं आहे का नाही बा महातान ही झाली होत असेल तर करतो, नाही तर नाही करत. शब्द खोलून झाले तरी पाहिजे त्या त्यागात. पण आपण कधी कधी काम तर का होते का हे नाही, पण ते भगवंत सहन करत नाही. भगवंताला सहन नाही झाला मग आपल्याला का होणार आहे हे तुम्हालाच माहिती आहे. म्हणून सेवक बांधवांनो का असं करू नका. त्याग जेवढा चांगला साधन तेवढं तुमचं साधना साधली हे ख्यालात. हा त्यागच एक आपल्याला हे दिला आणि त्यागातच आपल्याला काही पाळायचे आहे, पाळायचे आहे, करायचे आहे तर पद्धतशीर करा, नाही करायचे आहेत मग काही गोष्ट नाही. त्याग ह्या बारा वर्षात त्याग येते, कुणालाच बंधन नाही. बाबांनी सुद्धा म्हटलं कोणी करे या ना करे बाबा करे, हे बाबाचे शब्द. कोणालाच जबरदस्ती नाही त्याग करा नको करा, तुमच्यानं जमते तर पद्धतशीर करा, नाही जमत नको, हे बाबाचे शब्द. म्हणून सेवक बांधवांनो करायचे तर पद्धतशीर करा. आणि बोलताना आपण बाबाची सेवक आहोत, बोलताना कोणालाही सांभाळून बोलण्याचा प्रयत्न करा. शब्द सांभाळून काढा. या शब्दामध्ये खूप मोठी ताकद आहे. त्या ताकदीलाच आपल्याला अजमावून घेऊ नका, म्हणून सांभाळून शब्द काढा. एवढेच बोलून मी आपले दोन शब्द समाप्त करतो. बोलण्या चालण्यात काही चूकभूल झाली असेल, भगवंता त्यागामध्येही माझ्या हातानं काही चूकभूल झाली असेल, माझ्या परिवाराच्या हातानं झाली असेल किंवा या सर्व सेवक बालगोपालाच्या हातानं झाली असेल, यांना सगळ्यांना क्षमा करा बाबा आणि आमच्या चुकाभुला आम्हाला माफ करा बाबा. एवढेच बोलून मी आपले दोन शब्द समाप्त करतो आणि समाप्त करतो. नमस्कार.
कोणाला?